आपण बनवस गटातून भाजपच्या वतीने उमेदवारी म्हणून उमेदवारी लढवलेली आहे.
हो.
काय प्रतिक्रिया आहे?
आमदार रत्नाकर गुट्टे साहेब यांनी ऐनवेळेला म्हणजे भाजप मला सांगितलं की आपल्याला भाजपकडून लढवायचं आहे, त्याच्यामुळं मी आणि मला भाजपचा AB form देण्यात आला, त्याच्यामुळे मी भाजपकडून उमेदवारी लढवण्यात आली माझी.
यावेळेस असं पाहिलं गेलेलं आहे की जी आता नेमकीच नगरपालिका झाली होती, महानगरपालिका झाली, त्याच्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या होत्या, तर अनेक म्हणजे आव्हानं होती निवडणुकी रिंगणात असताना, तर कशा पद्धतीनं आपण समोर गेला?
एकतर आमदार रत्नाकर गुट्टे साहेबांचं काम तिथलं मतदारसंघातलं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा जनसंपर्क बनवस सर्कलमध्ये पहिलेपासूनच होता आणि माझं स्वतःचं मूळ गावही तांदुळवाडी बनवस गटात आहे, त्याच्यामुळं मला काही अडचण नव्हती म्हणजे निवडून येण्यासाठी. ह्या माध्यमातून आम्ही त्या निवडणुकीला समोर गेलो.
आपण पाहिलं असेल की जे जिल्हा परिषदची जी निवडणूक होती तर यामध्ये 3-4 वर्षाचा म्हणजे कार्यकाळ जो होता, प्रशासकीय कार्यकाळ होता, तर त्यामध्ये आता म्हणजे जिल्ह्यात असेल किंवा आपल्या सर्कलमध्ये असेल की अनेक असे विकास कामं रखडलेली आहेत.
हो.
तर आता प्रथम प्राधान्य आपलं मतदारांच्या म्हणजे कुठल्या कामाला प्राधान्य असणार आहे काय?
आता मी जेव्हा म्हणजे सर्कल जेव्हापासून ओपन सुटला आणि मी फिरत होतो तर ग्रामीण भागात मूळ समस्या आहे लाईट, पाणी आणि रस्त्याची. त्या तीन गोष्टीवर मी जास्त भर देणार बनवस सर्कलसाठी.
जसं की आता सांगितलं आपण गुट्टे साहेबांच्या माध्यमातून आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये राहिलात आणि गंगाखेड तालुक्यामध्ये गुट्टे साहेबाचं नेटवर्क चांगलं आहे आजपर्यंत, तर यापुढे हे गुट्टे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली कशा पद्धतीनं कामकाज करणार?
आहे. आता गुट्टे साहेब म्हणजे त्यांनी भरपूर बघा 6 ते 6,500 कोटीचा गंगाखेड मतदारसंघात कामं केले आहेत आणि त्यांचंच म्हणजे ते इन्स्पिरेशन असल्यामुळं आणि त्यांनी जी केलेली कामे आहेत त्याच्यामुळे जनता त्यांच्या पाठीशी आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्याच पद्धतीने बनवस गटामध्ये काम करण्याचा प्रयत्न करू.
जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदमध्ये घराणेशाहीला विरोध करण्यात आला होता.
हो हो हो.
त्याला काय उत्तर देता?
घराणेशाहीला विरोध केला होता, पण मी 2012लाही निवडणूक लढवली होती, तेव्हा माझा बनवस गटातूनच 42 मतांनी पराभव झाला होता. पण तेव्हापासून मी म्हणजे होईल तितकं जनसंपर्क वाढवला, काही काही म्हणजे कामं टाकण्यात आली माझ्याकडून आणि त्या माध्यमातून आता ह्या निवडणुकीला मला इतकं काही अडचण आली नाही आणि 2600च्या मताधिक्याने माझा विजय झाला.
केंद्रात पाहिलं असेल किंवा राज्यात पाहिलं असेल, भाजपची सत्ता आहे आणि त्याचबरोबर आज जिल्ह्याला सुद्धा पालकमंत्रीच्या माध्यमातून मेघना दिदी लाभलेले आहेत, तर विकास कामं कशा पद्धतीने?
हो. आता योगायोग पालकमंत्री आपल्या मेघना दिदी परभणीच्या मूळ असल्यामुळे नक्कीच परभणीच्या प्रत्येक आता आमचा गट असेल किंवा मतदारसंघ परभणी जिल्ह्यातले कोणतेही जिल्हा परिषदचे गट असतील, नक्कीच हे जास्तीत जास्त डेव्हलपमेंट होईल, कारण पालकमंत्री आपल्या ह्या मूळ आहेत.
जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या ज्या काही योजना असतात त्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण काय करता?
आमची आता कार्यकर्त्यांची फळी आहे, त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे जेही जिल्हा परिषदच्या माध्यमातून कामं करता येतील ती सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी काही अडचण येणार नाही.
शिंदे गटामध्ये आहेत, आपण भाजपाकडून उमेदवारी लढवली, आपल्याला शिवसेनेकडून उमेदवारी भेटली नव्हती का, किंवा देण्यात आली नव्हती का?
आता मी मूळ म्हणजे काय, महायुतीकडून गुट्टे साहेबांना तिकीट देण्यात आलं होतं विधानसभेचं. त्यावेळी त्यांचे प्रतिस्पर्धी विशाल कदम होते उबाठा गटाकडून. पण ते निवडणूक जशी संपली ते इकडं शिवसेनेकडं आले, शिंदे गटाकडं, आणि त्यांनी काय मग ते त्यांना जिल्हा प्रमुख पद देण्यात आलं. त्याच्यानंतर असं झालं, ज्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीवेळेस मी राजू कापसे साहेबांना फोन केला AB फॉर्मसाठी, तर तेव्हा आणि युतीसाठी खूप म्हणजे सकारात्मक चर्चाही झाल्या होत्या. उदय सामंत साहेबांनी गुट्टे साहेबांची चर्चा झाली होती. माझी एक जागा सोडण्यात येत होती शिवसेनेवर, पण परंतु विशाल कदम यांनी 3 ते 4 जागा काहीतरी मागितल्या, तेव्हा त्यांच्याकडे उमेदवारही नव्हते. पण ते उमेदवार नसताना फक्त मला म्हणजे मी गुट्टे साहेबांचं महायुतीत काम केल्यामुळं त्यांना मला अडचण आणायची होती. हे अशा विषय असल्यामुळं आणि मी तरीही फोन करण्यात आले माझ्याकडून राजू कापसे साहेबांना की AB form मला माझ्यापर्यंत अद्याप मिळालेलं नाही. मग त्यावेळेस मी एकदम शेवटच्या रात्रीपर्यंत वाट पाहिली आणि मग गुट्टे साहेबांनी मला सांगितलं की बाबा, मी साहेबांशी बोललो की साहेब मला इकडून काही उमेदवारीचं चिन्ह दिसत नाही आहे. त्यावेळी मग मी BJPचा AB form घेतला साहेब.
जे आपल्याला सर्कलमधील मतदारांनी जे आपल्यावर विश्वास ठेवून भरघोस असं मतांनी विजयी केलं, शेवटी मतदारांचे काय आभार कशा पद्धतीने मानणार?
मतदारांचे तर बघा मी कधीच उपकार म्हणजे फेडू शकणार नाही, इतकं प्रेम मला मतदारांनी दिलं आहे. कारण त्या मतदारसंघात आपण पाहिलं म्हणजे मोठमोठे नेते आले, खूप मोठमोठ्या सभा झाल्या त्यांच्या, म्हणजे राज्य लेवलचे सगळे जानकर साहेब असतील, लक्ष्मण हाके साहेब असतील, सुजातजी आंबेडकर आहेत, म्हणजे सगळ्या नेत्यांनी सर्कल पिंजून काढलं होतं माझ्याबरोबर आणि माझ्यावर एकदम खालच्या पातळीवर टीका करण्यात आल्या. आमच्याच गावचे अभिजित देशमुख, त्यांनी तर म्हणजे कोणता स्तरच ठेवला नाही, पण ते सोशल मीडियाचे नेते आहेत, मला इतकंच सांगायचं आहे. त्यांचं म्हणजे आमच्या गावातही काही नाही आणि कुठंच काही नाही, फक्त ते टीव्हीवर बोलतात आणि ते टीव्हीवरच बोलू शकतात मोबाईलवर.
तुमच्या सरकारमध्ये काय जाती जातीचं राजकारण झालं?
हां, नाही नाही, बनवस सर्कलमध्ये तुम्हाला सांगतो जातीचं राजकारण झालंच नाही.
जाती जातीचं राजकारण.
कारण आमचा संपर्क होता. आता तुम्हाला सांगतो, लांडकवाडी सातगिरवाडी एक उदाहरण सांगायला मी तुम्हाला. तिथं वंजारी समाज आणि हटकर समाज हा, तिथं मला 750 पैकी 341 मतदान आहे. आणि असे यमगीरवाडी पूर्ण हटकर समाज गाव आहे, तिथं मला 50 मतदान आहे 154 पैकी. म्हणजे असं कुठंच झालं नाही. आणि जातीवादाला आमच्या सर्कलने जातीवाद हा खोडून काढलेला आहे, असं माझं मत आहे.
राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून आपल्याला एक चांगली संधी मिळालेली आहे. भविष्य आता चांगलं आहे आपल्याला भाजपाच्या माध्यमातून. तर काय सांगणार शेवटी?
आता भविष्यात संधी, फडणवीस साहेबांचं काम तर आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे 2014 पासून. आणि फडणवीस साहेब हे एक म्हणजे खूप मोठं म्हणजे विकास करणारं नेतृत्व म्हणून पुढं आलेलं आहे. आणि त्याच्यामुळं त्यांच्याकडे बघून आमचे इथले मेघना दिदी असतील, गुट्टे साहेब असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जेही असेल ते मी आमच्या गटाचा विकास करण्याचा प्रयत्न करतो.